नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत. आज तुम्हाला अमेरिकेमध्ये ऋतूमध्ये घडणारे जे बदल आहेत ते मी तुम्हाला दाखवतोय. आजचा दिवस हा आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे, कारण आज गेले 6 महिन्यानंतर जवळजवळ ऑक्टोबर नंतर पहिल्यांदा मी माझ्या घराच्या बाहेर पडलेलो आहे. ही आहे आमच्या घराची विंडो आणि ही जी विंडो आहे ती गेले 6 महिन्यानंतर पहिल्यांदा आम्ही इथं ओपन केलेली आहे. अमेरिकेमध्ये राहणं, वेगवेगळ्या climate मध्ये स्वतःला ऍडजस्ट करणं हे खूप असं अवघड असतं. ज्यावेळी ऑक्टोबर महिना चा एंड होतो आणि इकडं नोव्हेंबर पासून स्नो पडायला सुरुवात होते आमच्या राज्यामध्ये, त्यावेळी लोकांना घरं जी आहेत ती बंदिस्त करून इथं राहावं लागतं, कारण बाहेरचं जे टेम्परेचर आहे ते खूप असतं. आणि अशामध्ये जर आपण ह्या घराच्या विंडो ओपन केल्या तर यामध्ये हा बसवलेला एसी आहे, हे एसीचं आउटलेट आपल्याला दिसत आहे. तर अशा प्रकारचं हिटरचंही इनसाइड आउटलेट असतं. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण घराच्या विंडो उघडल्या तर आतले जे हिटर आहेत ते बस्ट होऊ शकतात आणि त्यामुळं आपल्याला ह्या विंडो ओपन करू आपण शकत नाही. अमेरिकन घरं जी आहेत ती लाकडी मटेरियल पासून ही बनवलेली घरं आहेत. ही जी आमची सोसायटी आहे याच्यामध्ये मोस्टली इंडियन म्हणजे भारतीय लोक जी आहेत ती भारतीय लोक या सोसायटीमध्ये मोस्टली राहतात आणि देश विदेशातील अजूनही बाकीचे जे लोक आहेत तर ते या सोसायटीमध्ये राहतात. तर गेले 6 महिने आपण हा चॅनल सुरू केल्यापासून आपण बंदिस्त होतो. आता यानंतर आपण या शहरामधील असलेल्या चांगल्या गोष्टी पाहण्यासाठी प्रत्येक विकेंडला जाऊ आणि तुम्हाला अमेरिका कशी आहे, जगातलं सुंदर आणि चांगलं काय आहे आणि ते भारतामध्ये आपल्याला कॉपी कसं करता येईल यासाठी आपला हा छोटासा प्रयत्न आहे. तर आता तुम्ही बघू शकत आहात, तर आज स्नो इथं जरी दिसत असेल आपल्याला तरी सुद्धा आम्ही विदाऊट कॅप विदाऊट मास्क यामध्ये एंट्री केलेली आहे. तुम्हाला मी दाखवतोय की हे स्नो आहे आणि हे गेले 8 दिवस इथं असं स्नो होतं आणि त्या स्नोनुसार हे स्नो इथं पडलेलं आहे. परंतु आज स्नो मधून उघडीप आलेली आहे आणि स्नो म्हणजे बंद झालेला आहे आणि नॉर्मल टेम्परेचर म्हणजे आमचा जो इथला जो spring सीझन आहे, spring म्हणजे झाडांना पालवी फुटणे आणि इथं आता उन्हाळा चालू होईल, तर हा सीझन इकडे चालू होतोय. आणि तुम्ही बघू शकताय की किती मोठ्या प्रमाणात म्हणजे इथं हे स्नो पडलेलं आहे. तर इतक्या खोलीवरती हे स्नो पडलेलं आहे आणि या स्नोच्या खाली हे गवत आहे. तर या स्नोच्या खाली हे गवत आहे, म्हणजे जवळजवळ इतका अंतर हे डीप मध्ये इथं स्नो पडलेला आहे.
तर हे आहे स्नो आणि ह्या स्नो मध्ये आपण चालण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही स्नो पडलं त्यावेळी इथंच वेगवेगळे प्रकारचे खेळ लहान मुलं खेळत होती, घसरगुंड्या वगैरे अशा प्रकारचं जे हे आहे ते लोक करत होते आणि इथं एन्जॉय करत होते. म्हणजे आयुष्यातील प्रत्येक क्षण अमेरिकन लोक आनंदानं मजा करतात, मस्ती करतात. म्हणजे ज्यावेळी इकडं प्रचंड प्रमाणात स्नो पडलं तर त्या स्नो मध्येही लोक एन्जॉय करत होती. यामध्ये घसरगुंड्या किंवा वेगवेगळे स्नो मधले खेळ तिथं खेळत होते. आणि इथं हे जे गवत आहे ते तुम्ही बघू शकत असाल. इथलं जे स्नो आहे ते स्नो पूर्ण असं गेलेलं आहे आणि हे आता नॉर्मल गवत आहे. उन्हाळ्यामध्ये आपण दाखवू की सुंदर अशा प्रकारचं इथं गवत पुन्हा उगवेल आणि लोक इथं वेगवेगळ्या प्रकारचे जे खेळ आहेत ते खेळ खेळतील. तर अमेरिकेमध्ये अजून एक दाखवण्याची गोष्ट तुम्हाला मी दाखवतो.
आता आपण चालत चालत जिथं मी उभा राहिलेलो आहे तिकडं आपण निघालेलो आहे. तर दृश्यामध्ये तुम्ही बघताय की स्नो आणि स्नो निघून चाललेला आहे आणि हा गवताचा असा पॅच तुम्हाला दिसत आहे. काही दिवसामध्येच इथं असं पूर्ण असं ग्रीन असं गवत दिसेल. आणि इथं एक वैशिष्ट्य आहे की ही जी क्रिसमस ट्री आहेत तीच फक्त सध्या हिरवी दिसत आहेत. माझ्या आजूबाजूला बॅकसाईडला तुम्ही बघताय तर बॅकसाईडला जी काही झाडं दिसत आहेत तिची झाडाची पालवी पूर्ण निघून गेलेली आहे आणि आता थोड्याच दिवसामध्ये.
तर हा जो दृश्यामध्ये तुम्हाला त्याने परिसर दाखवला, तर हा प्रचंड अशा प्रकारचा डोंगर तुम्ही बघितला. घरासमोर इथं लोक नैसर्गिक तयार झालेले जे डोंगर आहेत ते ॲज it is डोंगर ठेवण्याचा प्रयत्न इथले लोक करतात. म्हणजे नैसर्गिकरित्या जी काही म्हणजे डोंगर तयार झाले असतील किंवा मातीचे ढीग असतील तर हे ढीग आपल्याला स्वतःला हलवता येत नाहीत अमेरिकेमध्ये. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकत असाल हे एक झाड आहे आणि ह्या झाडाचा हा एक झाड आहे आणि ह्या झाडाचा हा बुंदा इथं कापलेला आहे. अमेरिकेमध्ये झाडंही स्वतःला कापता येत नाहीत. नगरपालिकेची किंवा स्पेशल परमिशन घेऊन त्यांचे लोक येतात. म्हणजे आपल्याला ही अशी जर झाडं कापायची असतील तर इथं 5,000 ते 6,000 डॉलर इतके पैसे नगरपालिकेला द्यावे लागतात आणि ते पैसे दिल्यानंतर नगरपालिकेचे लोक येऊन ही जी झाडं आहेत ते कापतात आणि ही झाडाचं पान सुद्धा ते लोक इथं ठेवत नाहीत. पण हेच जर झाड तुम्हाला स्वतःला कापायचं असेल तर मोठा असा प्रचंड फाईन या देशामध्ये ठेवलेला आहे. त्यामुळं इकडं नैसर्गिक साधन संपत्ती, झाडं, वनं ही जी आहेत ही जशीच्या तशी टिकलेली आहेत. झाडाची खाली पडलेली पानं सुद्धा उचलण्यासाठी विशिष्ट प्रकारची यंत्रणा इथं काम करते. कुणालाही झाडं कापता येत नाहीत किंवा झाडं तोडता येत नाहीत. वन्यजीव जे आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचा स्पर्श आपल्याला करता येत नाही. त्यामुळं काही दिवसामध्ये आपण तुम्हाला मी दाखवेन की या परिसरामध्ये हरणं असतील.
ससे असतील, काळविट असतील, तर ही या परिसरामध्ये हे करताना फिरताना तुम्ही बघू शकाल. तुम्ही समोर दृश्यामध्ये बघताय की बोस्टन सायंटिफिक ही जगातील एक मोठी कंपनी जी आहे ती आमच्या घरापासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. भारतामध्ये काय असतं की कंपन्या ज्या आहेत त्या गावाच्या बाहेर किंवा MIDC मध्ये अशा एरियामध्ये असतात. अमेरिकेमध्ये अशा कंपन्या किंवा हॉस्पिटल तुमच्या घराला अगदी लागून आहेत. याचा फायदा असा होतो की ज्यावेळी हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात प्रचंड असं स्नो किंवा प्रचंड असं ऊन असतं, तर त्यावेळी तुम्ही घरातून बाहेर पडून कंपन्याला जाऊ शकता. तर ही बघू शकताय बोस्टन सायंटिफिक ही कंपनी माझ्या घराजवळच आहे. आणि अमेरिकेतलं एक मोठं हॉस्पिटल अलिना हेल्थकेअर हे हॉस्पिटल इथं तुम्हाला दिसतंय, तर ते पुढं आहे. या ज्या गाड्या रस्त्यावरती लावलेल्या आहेत याला ओपन पार्किंग असं म्हणतात आणि विशिष्ट अशी रचना करून ह्या ज्या गाड्या आहेत ह्या घराच्या सभोवती पार्क केलेल्या आहेत. आणि समोर दिसणारी जी पत्र्याची शेड आहेत त्यांना गॅरेज म्हटलं जातं आणि त्या गॅरेजमध्ये काही गाड्या ह्या ठेवलेल्या असतात. तर तुम्ही बघू शकताय की अजूनही या डोंगरावरती म्हणजे घराच्या समोर असलेल्या डोंगरावरती प्रचंड असं स्नो आहे आणि हे स्नो आता कमी होऊन हा जो पांढरा पॅच तयार झालेला आहे यामध्ये गवत दिसतंय, तर त्याच्यावरचं स्नो जे आहे ते थोडं थोडं होऊन कमी व्हायला चालू झालेलं आहे. पुन्हा एकदा आम्ही या डोंगरावरून खाली जाताना कसं वाटतंय हे तुम्हाला दाखवणार आहे. हे दाखवण्यामागचा उद्देश हाच आहे की इथं जी असणारी नैसर्गिक विविधता आहे, वातावरण आहे, ते अमेरिकन लोकांनी ॲज it is ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर एवढं स्नो पडूनही आम्ही एक गोष्ट इथं ऑब्झर्व केली, ज्यामध्ये ज्यावेळी आपण भारतामध्ये असतो तर भारतामध्ये अशा वेळी वातावरणामध्ये जर आपण बाहेर पडलो तर थंडीमुळे इन्फेक्शन होण्याचा प्रयत्न होतो किंवा इन्फेक्शन आपल्याला होतं. पण इथं जे आहे तर अशा प्रकारचं इन्फेक्शन होत नाही, कारण इथं हवामान क्लीन आहे, त्याच्यामुळं व्हायरसचं प्रमाण कमी आहे. त्यामुळं आजार पडण्याचं पूर्ण एवढ्या प्रचंड -28 -30 एवढ्या थंडीमध्येही आम्ही कधीही आजारी पडलेलो नाही.
पॉज कर.
अमेरिकेतील ऋतूमधील हा झालेला जो बदल आहे, या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून ही चांगली कल्पना आपल्यापर्यंत मांडण्याचा मी केलेला प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन इन्फॉर्मेशनसह. तोपर्यंत बाय. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे.